हो बाई घास. थांबाय, जा तिकडं. थोडा थोडाच आहे बाई, खावा तवर आणू परत.
काय करतो?
का ग?
नाही बाई आवरले काम.
घरचं झालं सगळं, म्हणलं गुरांचं आवराव थोडं.
हा वय
हा, तू कसं काय?
आलते अशीच आपली.
तुझे झाले होय काम?
हो काम झाले, आष्टीहून बी जाऊन आले.
लवकर आवरले ग. अहो का बरं आष्टीला कसं काय अचानक?
ये गळ्यातलं केलंय ना त्यांनी.
अगो बाई ग, कधी?
हो का, आत्ताच आणलंय म्हणलं या यावं तुम्हाला दाखवून.
हम्म, मस्त आहे की.
हा लय गेले आता त्यां त्याला काय माहिती त्यांच्याकडेच आहे.
किती गेले ह्याला?
पर आता बघा ना दहा हजार ग्रॅम सोनं झालंय. पर हे नाही नाही म्हणलं तरी तीन चार ग्रॅम असेल ना, चाळीस एक हजाराचं आहे.
होय की अगं खरं. बरं केले. ये इकडं.
हा वय केलं गळ्यातलं केलं त्यांनी, एक अंगठी मला एक त्यांना एक केली. हो का.
छान आहे की अगं.
आ लय पैसे गेले ना पर.
मस्त मस्त. जाऊन दे, पण झाले की पैसे काय
हा हा तुमच्या गळ्यात नाही का हो काही?
हाय ना, हे काय बास.
म- मग असं गंटन बिंटन काही?
तस
लग्न कार्याला जायचं म्हणल्यावर बया नाहीत वय बघत काय आहे का नाही गळ्यात. कार्यक्रमाला म्हणतात की काहीच नाही बाया बयाच्या गळ्यात, इज्जत जाते आपलीच.
जाऊन दे, घेतील ना आज ना उद्या, चालू आहे घ्यायचा प्रयत्न.
मला तर लय टोमणे मारले म्हणून मी घेतलं.
होय, बरं केली माही तू तर घेतली.
हा ना, म्हणते आता पुढच्या हप्त्यात काहीतरी करतो आणि तुला पैसे आले की.
होय, बर.
हा, मला वाटतंय भाऊजी तुम्हाला काय करे घेतच नाही तर.
नाही ग, घेत्यात सांगा म्हणजे नाही का, आता डाळिंबाचं पीक झाल्यावर घेतो म्हणल्यात की.
आता सगळ्यांच्या गळ्यात सोनं दिसतंय बाई मला, तुमच्याच गळ्यात दिसत नाही ताई, तुम्हाला राग काय आहे ना?
नाही ग, असू दे, काय असतंय काहीतरी काम, काहीतरी असतंय की माग, घेतील.
तरी पण पाहिजे या. आता उद्या परवाच्या दिवशी लग्नाला जायचंय, तिथं बाया कशा बघतात बरं, कानात आहे का, नाकात आहे का, पायात आहे का, असंच बघतात. आणि तुमच्याकडे तर काहीच नाही. काय करा सांगा बाबा, तुम्ही तुमचंच घ्या आता ओळखून, मी कायला काय सांगू.
नाही नाही, सांगितलंय परवाच बोलले मी, म्हणले एवढं डाळिंबीचं पीक जाऊ दे करू नये, तुला घंटन करतो मोठा म्हणले.
म्हणलेत का?
होय.
दरवर्षीच ऐकते मी तुमचं ते.
नाही दरवर्षी कुठं, ह्या गेल्या वर्षी तर होतच की, डाळिंबीसाठीच नाही होय मोडलं मी.
आहे ना,
हा, आता घेतील की पीक आल्यावर. आलंय तसं बी पीक बघ कसलं भारी दिस बसलंय.
आलंय पीक दिसतंय, पर करावा काहीतरी म्हणते मी.
हम्म.
आपापल्या नवऱ्याला आपापल्या बायकोला सजू नाही बाई वाटत. माझ्या नवऱ्याला तर वाटतंय बाबा सारखं कोबीने गळ्यातलं कानात ते पैसे आले की मला घेतो काही ना काही. पर
घेतात हे बी आता काय करते मी, कामासाठी इकडं तिकडं चालल्यात, गुताय लागल्यात पैसे. ह्या निमोनीच्या बागेला गेले परत अं, तर घरात फरशी टाकले त्याला गेले.
आमचे बी लय पैसे गेले व. हाय ना.
ते तर चांगलं झालं की सोड, दागिनं काय आज ना उद्या घेऊच आम्ही पीक आल्यावर चांगलं.
अहो पर सोनं कधी कामाला येत.
येतं माहिती आहे.
हा
ती नाही का होय गंटन होता ती मोडून नाही का हे सगळं केलं.
मग मी तेच म्हणते का सोनं कधी कामाला येतं, आज सोनं महाग पाडायचं बघा बाई तुम्ही.
असू दे. घराला माझ्या फरशा नव्हत्या माहित आहे का, सारवाय लागायचं, ते तर झाल्या फरशा. सोनं काही पीक आल्यावर आता घ्याय, दोन महिन्यात जाईल पीक, तेव्हा घ्यायलाच येतात.
हा जाईन ते पीक, पर मी म्हणते बाय कराय पाहिजे.
हा.
आ, कसं काय तुमच्या नवऱ्याला तुमची थोडी काळजी नाही बाय ताई, तुम्हाला राग काय आहे ना? खरं सांगते मी.
नाही ग, काळजी आहे पण आता काय करते, हातच चालत नाही.
दोन तीनच दिवस मी नकली घातलं ना, नवरा डायरेक्ट म्हणला चल बरं आष्टीला गंटनच करतो आज तुला.
होय.
हा असं असतंय प्रेम, तसं नसतंय.
बर.
इळाने माळ तुम्ही ग- राबतात अं, ह्याच्यामध्ये आणि तुम्हाला काहीच नाही, फुटका मनी सध्या नाही तुमच्या गळ्यात. काय बोलावं आता आपण तरी, तुम्ही तुमचं बघा बाय.
घे ना.
तुम्हाला राग काय आहे ना, पर तुम्ही दिसा एवढ्या भारी तर आणि तुमच्या गळ्यात फुटका मनी सदा नाही बाय. काय करायचंय तसलं सोन्यासारखं माणूस सोन्याने नाही माडल्यावर काय करावं त्याला? राब राबायचं नसतं. मला काय म्हणायचं नाही बाय तुम्हाला, मी माझी जाते बघा तुम्ही तुमचं आता.
बर बर.
आलते दाखवाय मी गंटन, जायचंय मला त्या हिच्याकडे वर्षीकडे बी हे गंटन दाखवायला.
आज तू काय दाखवतच फिरणार आहे वाटतं सगळ्यांना.
अं, मग ती म्हणत होती स्टेटसला टाकले ना मी माझ्याकडे.
होय. अयो टेटस बी टाकली का?
अं, मग बघितलं नाही होय तुम्ही? येऊ का मी?
मोबाईलच घेतला नाही मी आज सकाळपासून.
येते हा ताई.
हा हा ये ये. गेली का? तिचं बी बरोबरच आहे म्हणा, तिचा नवरा काम करत नाही, धाम करत नाही, तरी एवढा रुबाब. आणि मी इथं दिवस रात्र गुरावणी राबून माझी ही अवस्था. तर नवऱ्यालाच बघावं लागन जरा, त्यालाच बोलावं लागन, दुसऱ्या कोणाला बोलणार आहे मी तिथं? त्याच्याकडे जावं लागल आता. काय हिरवगार झाड आलेत रे बाबा, नजर हट नाही तर ह्या माणसाला कुठं हुडकू, कुठे गेला असेल काय माहित. इथंच बघावं लागल आता कुठं तर.
बांध बांध वारच लय सुटत आहे.
काय करताय हो?
चालता चालता तेवढं सरळ नव्हतं करता येत तुला.
माझं दुसरं काम आहे इम्पॉर्टंट, मी आले.
काय इम्पॉर्टंट काम आलं आता याच्यापेक्षा जास्त?
खाली बसा सांगते. का असंच उभारून
सांग कसं सांगायची ती.
बसा खाली, मला बसून सांगायचं आहे लय हम्म.
आहे ना, लयच महत्वाचं दिसतंय गाड्या. अयो बघ आता
लय महत्वाचं आहे. तर झालं नाही काम अजून?
चाललंय ना. अरे वार वाळवटच घुसते मध्ये फाटत आहे हो, कसं होतंय.
इकडे बी लयच गेलंय की.
लय गेलंय तुझं बी आजकाल ध्यान कमी आहे बरं का, काही म्हण.
काय काय मला आता कुठलं कुठलं बघू, तिकडचं बघू, तिकडचं नीट करू तर इकडचं फाटतंय आणि इकडचं तिकडचं फाटतंय, काय करू?
त्या कोंबडीला म्हणले होते ना तू येणार आहे म्हणले होते ना कामाला?
काय म्हणली? ना ते काय येते नाही येती, तिला रुबाबच तिचा वेगळा झालाय आजकाल.
नाही होय, जाऊ दे मग. ए तिचा विषय आहे का?
हम्म. बरं आपलं पीक जायला अजून किती दिवस लागलो?
अडीच महिने लागत ना आता.
अजून अडीच महिने का?
हम्म.
अयो लय दिवस आहे अजून.
पण तरी बी खालचं राहीन.
कुठलं खालचं पलीकडचं होय?
हा खालचं लेट आहे ना,
हम्म. पण ह्याला तर लागतील अडीच महिने.
त्याच्यामुळं अडीच महिने कशा लागत ना आता काय. त्यामुळेच म्हणलं आता एवढे अडीच महिने जरा जडून केलं का सगळा ताण मिटन एक खाट्यात.
हम्म. आहे का नाही?
परत मग इकडच्याला शेततळं करायचं
हम्म.
आणि बेड हातरून घ्यायचं पलीकडं. रुपयात म्हणजे असा हे करायचा नाही,
काय?
रुपयाच खर्चायचा नाही याचा, हे डबल करायचं.
आणि मला गंटन घ्यायचं आहे की.
हे काय बारीक गंटन नाही काय तेव्हा
नाही हो, जावा बाई तिकडं, मला पाहिजे.
का गंटन घातल्यास गंटन घातल्यावर श्रीमंत दिसतं होय.
हम्म. श्रीमंत नाही म्हणत मी.
मग
मग त्या कोमलचा नवरा काय काम करत नाही, सारखा हिकुंड तिकुंड होदाडत असतो.
हम्म.
तिला आता घंटन केलाय माहित आहे का, सकाळी अंगठी केली.
अरे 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 तरीच म्हणलं लय जडून आली.
मग मग अशी दाखवाय आलती.
मला डाऊटच आलता, कामालाच नाही येत की इतकी जडून.
का बरं?
म्हणलं शंभर टक्के दुसरंच काहीतरी.
हम्म.
त्याच्या नका नादी लागत, त्याचा नवरा घेतोय ह्याच्याकडून उचल देतोय त्याला, त्याच्याकडून घेतोय देतोय त्याला, त्याच्या नका नादी लागू. आपलं काय आहे ते बघ.
मला काय मला काय वाटत नसन काय घालावं फिरावं होतं ते पण माझं मोडलं कसं.
मोडलं नाही ठेवलंय याला.
मग मग कधी का आणायचं आहे ती?
आता चार पट होईन की आणता येईन की काय काय खायचंय होय तुला घरी आणून?
चार पट होईन की. आता वर्ष झालं त्याला, किती झालं त्याचं व्याज मुद्दल काय आहे का नाही हिशोब? डुललं ती आता राहतंय काय अजून?
हा डुलू देतोय मी.
त्याला ठेवायचं ती तिकडं फिरकायचं बी नाही परत.
मग तो हरवलेला आण मग माघारी.
कुठलं हरवलेलं?
का हर तुला माहितच नाही कुठला हरवलं, तुला वाटलं काय मला काय माहित नसतंय.
पण हरवलंय कुठं माझं?
तुझ्या बेन बेन ठेवलंय म्या, म्हणलं येत आहे कुंकड टाकून.
तुझ्या भ्यान भ्यान. हम्म येतंय कुणीकडे टाकून.
हम्म. घ्यायचं बीचं काय नाही लागा, तू नका बंदाळ्यावानी करीत जाऊ कोणाच्या बी नादानी.
नादानी नाही, पण मला वाटतंय ना की घालावं, आपण एवढं काम कष्ट करतो.
आणि काय करावा घालून ह्याच्यात नाचावं वय, हिंडा येत नाही जात कुठं
नाचतच असतात काय तवा दात काढी ती.
दात गाडी ती.
कुठं पाहुण्या रावळ्यात गेल्यावर लग्नात ती लागत नाही काय? लोक सगळी तोंडाला बघतात.
पण मी म्हणतो पाहुणं रावळं काय गळ्यात सोनं असल्यावरच माणूस म्हणते, आणि सोनं नसल्यावर काय म्हणतात? बुकात्यात बिकात्यात का काय?
पण ती म्हणतात ना एवढी मोठी इस्टेट आहे, एवढं मोठं डाळिंबाचं पीक आहे, घरदार चांगली आहे, नवरा काम करते आणि हिच्या गळ्यात फुटका मणी बी नाही म्हणतात की लोक.
होय आम्ही भिकारीत म्हणायचं. बावकीच्या आणि पाहुण्या रावळ्याच्या नादी लागू नको. उघडं गेलं तर म्हणते न भिकारी झालं, आणि चांगलं चांगले कपडून घाले गेलं तर म्हणते न लय हे झालं, श्रीमंत झालं. त्यांच्या नका नादी लागू.
सरळ सरळ सांगा ना तुम्हाला घ्यायचंच नाही म्हणून.
घ्यायचं नाही म्हणलं नाही म्या.
मग
थांब की जा होऊन दे की याचं नीट नाटकं. हां का तीच घ्यायचंय?
काय?
सोनं नाणं गळ्यातलं तेवढंच येड बायांना, दुसरं काय नाही.
अन का लय घेऊन दमल्यावानी बोलायला लागला की. कधी नाही ते मागितलंय.
बा आता तुला घेतलंच ना आता पोतर लोखंडाचं, लोखंडाचं आणि पितळाचं घाली ते.
हाय ते पण घालू दे ना की. हम्म, लोखंडाचं आणि पितळाचं.
हम्म, हे काय गळ्यातलं बी तसलंच दिसतंय आहे ना?
हम्म, तुम्हीच घेतलंय आता.
अरे तिच्याला तरी दोरा असेल, तुझ्याला आहे का कुठं दोरा या गळ्याला?
कशाला दोरा? मग
थोडंच घालायचं पण चांगलं घालायचं.
पण हे बारकं झालं ना, मला मोठं पाहिजे ना.
त्याच्यावर नाही हितका दोरा आणि त्या चार मणी. काय करू गायला आपल्या बायलाला गोंड हित का चाळ गुंगर तसलंच करू का म्हणजे तुला बी वाटण घातल्यावानी,
काय? हा, म्हणजे मी काय बैल आहे काय, गाय आहे काय?
मग तुला वाटण घातल्यावानी मला वाटण घेतल्यावानी.
हम्म,
हा काय बोलतीन काय?
काय बोलते?
हा त्या कोमलला शाईन मान तिनेच गळ्यातलं दाखवलं की तिला लगेच आणायचं इकडं, हिंडवायची इकडून तिकडं, तिकडून इकडं. हे बघ म्हणायचं, तुझ्या गळ्यातल्याची जेवढी किंमत आहे ना तेवढे तिला फवारणी होती म्हणायचं, तो बी शायनिंग मारायची, तसलं नाही येत.
शायनिंग तर मा शायनिंग तर मारूनच आली मी.
हा तर म्हणायचं अगं तुम्हाला केवढंच आणलंय तिने,
पण ती म्हणली ती म्हणली मला माहित नाही.
आणून आणून तुझा अंदाज कितीचा आणला असेल ती,
असेल एक दीड तोळ्याचं.
किती पैसे झाले,
हम्म, दीड लाख रुपये.
ह्याची फवारणी केवढ्याची होती आपली?
अहो लय महाग आहे फवारणी.
हा मग एका फवारणीचं बी नाही म्हणावं तर नको आम्हाला शायनिंग मारीत जाऊ तिकडे बुडवा बुडवी करीती रोज येते चार मुकादम येतात, नवरा बसतो लपून आणि हे शायनिंग
खरं तिन तिचा नवरा काय काम करतो एवढं?
काय मुकादमाच्या उचली घेऊन माघारी देतो म्हण, ह्याची घेऊन त्याला त्याची घेऊन त्याला, आणि मुकादम आला की बसतो घरात आणि मग हे नखरा आणून लावते माघारी गुलवून.
म्हणजे काम काय करतच नाही, असलेच धंदे.
का तुला माहित नाही वय? मग
तरी एवढा रुबाब करती.
तसंच असतं, ज्याच्याकडं थोडं असतं त्याला कितीक दाखवून कितीक नाही होतं, आणि ज्याच्याकडं लय असतं का ते आपलं गप दाबून चोपून ठेवीत.
सकाळी आलती माझ्याकडं.
ते आता बघ ना, कमीत कमी अख्खी आपली अर्धी वस्ती घेणार. घरी नवरा उप नवऱ्याला अन्न पाणी करायची गरज नाही, ते झोपेतून उठून आंघोळ करतो असाच पळतो.
हा,
तिथं काय हिच्या इथं जेव, त्याच्या इथं खा, इथं खा तिथं खा, असा दिवस जातो.
अयो, असले भंगार धंदे.
हा मग आणि तिच्या नादी तू लागायला लागली.
अहो नादी नाही, तिनं दाखवाय आलती ना मला.
मग ती दाखवाल काय म्हणली?
आ ती लय बोलून गेली. तू ग नाही का म्हणजे तुम तुम तुम्ही एवढं काम करता तरी तुम्हाला तुमच्या गळ्यात फुटका म्हणे नाही.
अगं म्हणायचं मी स्वतःच्या घरी काम करते, दुसऱ्याच्या इथं नाही करत.
मग मी तिला तीच म्हणलं, ही बघ म्हणलं माझं कसलं भारी शिवार फुललंय म्हणलं, माझं डाळिंब बघ कसलं भारी आलंय, काय करायचंय सोनं नाणं म्हणलं.
हां हम्म.
ती मला म्हणती नाही का लग्नात गेल्यावर अं, बायका कसं विचारत्यात, तोंडाला बघत्यात, म्हणून मी तुम्हाला.
तुझ्या तोंडाला बघ म्हणावं अजून, आम्हाला नका का बघा ना.
आव आणि जा.
म्हणून मी तुम्हाला सांगायला.
बरं झालं, चांगलं चांगलं केलं, लय वाईट केलं.
काय चांगलं केलं.
अजून असं दुसरं कोणी काय घेतलं का लगेच परत ये.
नाही येत आता, आता समजलंय मला.
हम्म.
पण मला करायचंच बरं काही गेलं काहीतरी करायचं.
जा मग. अरे एक दिवस असं करायचं, तुला तो जायचं तिच्या घरी, तिला चक्करच आली पाहिजे.
अयो. हां.
तिला घेऊ आपण, थांब जरा तुला बी, मग जायचं तिच्याकडं, तवर तिची गाठच घ्यायची नाही.
हम्म. आम्ही कुठे जाते तेव्हा तीच येते चार वेळा दारात.
हा, आणि तिला म्हणा उद्यापासून दुसऱ्याला तीनशे आहेत ना, तुला साडेतीनशे देते म्हणायचं. तिला आमच्या इथं आघाऱ्या काठाया अशी शायनिंग मारायची.
ती ती बरी येईल बर.
येते पैसे म्हणल्यावर
ती म्हणते माझा मेकअप खराब होते उन्हात.
छत्री घेऊन चल म्हणायचं, माग बांधा अशी काठीने. तिला विचारायचं ना तुम्ही का, तिला विचारायचं ना तुम्ही काय खाता ग, तुम्ही तुझा नवरा काम करीत नाही.
तिला म्हणले ना मी काल.
तिला मग हे करायचं ना, उलटा घ्यायचं.
मी कशाला विचारू? तुला काय करायचं म्हणल्यावर मी काय करू मग?
तिला म्हणायचं मग तुला काय करायची, मला तुला काय करायची, माझ्या गळ्यात असू नाही तर नसू, हा ही काढून ठेवीन म्हणायचं, तुला काय पंचायत पडली म्हणायचं. हा
जाऊन दे बाई तिकडं, काहीतरी करू दे.
हम्म, भाकरी केल्यात का?
हो स्वयंपाक झालाय.
मग येताना का हात जाळा पेटला होता काय त्याचा?
चला ना घरी आता जेवायला बस.
बाई तिकडे हे वाढायचं आहे अजून, बस पडून ते काय नाही, जाऊन दे नको, चल उठ.
ऊन किती पडलंय आता, तासाभराने या. चला.
काय काय करू मग, एवढंच ओढीत ओढीत जाऊ.
बर, एवढं बांधून जायचं होय?
हा होय, पण गळ्यात नसल्यावर, गळ्यात असल्यावर जास्त काम होतं का?
हा तसं काय नाही हो.
नाही मला वाटलं तसं काय असलं तर मग आजच जाऊन आणाय बाजारा बिजारातलं काही.
गरज काय हे इथं नको मला बाजारातलं तसलं.
हा कसं आहे सोनं, हा
एकच नंबर. हे अडकलंय का तिथं काढा.
तसंच बांधलेलं असतंय, बापाच्या घरी जमीन होती म्हणून तरी बरं आहे.
तुम्ही त्या माणसाकडं कागद फुसका आणलाय काय हो?
फुसका फुसका राईट.
हे काय आहे? बघा हे असं असतंय होय.
हम्म बापाच्या घरी बी होतं ना डाळिंब, तू जायचे का?
नाही बा, मी कधी बाप बापानं मला कधी पाठवलंच नाही असलं बघा. हे काय.
हम्म डोक्यावर बसवले, पाडू नको ना, चल.